कुठे घेऊन जात आहेत, म्हणून तीही त्यांचा पाठलाग करत असते. आणि मग आता ती त्यांचा पाठलाग करत असतानाच रेवाचं काही मागे लक्ष नसतं आणि एक माणूस इतका जोरात बाईक घेऊन येतो आणि ते पाणी नेमकं अर्थाच्या अंगावर उडतच असणार. तितक्यातच रमा तिथे पोहोचते आणि अर्थाच्या अंगावर पदर टाकते. लगेच रेवा म्हणते की रमा, तू इथे काय करतेस आणि तू आमचा पाठलाग करत होतीस का? तुला विश्वास नाही आहे का आमच्यावरती? आता लगेचच तिचं चालूच होतं भांडण. लगेच रमा म्हणते की असं नको समजू रेवा, तू आधी इथून बाजूला हो परत, नाहीतर अर्थाच्या अंगावर पाणी उडेल. आणि मग त्यानंतर त्या दोघींचं बोलणं चालू असताना तिथे एक रिक्षावाला येतो. ज्या रिक्षामधून रमा आलेली असते तो रिक्षावाला येऊन रमाला म्हणतो की मॅडम, माझे पैसे द्या, मला घरी जायचे. रमा म्हणते की अहो, मी इतकी घाईत होती ना की पैसेच घेऊन नाही आले. रेवा, तुझ्याकडे असतील तर देते का गं पैसे? रेवाला मात्र काहीच घेणं देणं नाही आहे. रेवा म्हणते की अगं, माझ्याकडे का पैसे मागते आणि माझ्याकडे पैसे नाही आहे, तू पैसे नाही आणलेस का आणि मी नाही देऊ शकत ना त्याला पैसे. आता असं बोलून तो रिक्षावाला खूप चिडतो आणि म्हणतो की बायका अशाच असतात, फसवतात आणि पैसे बुडवायचे असले ना असेच काही पण नाटकं करतात. रमा म्हणते की अहो, खरंच मी खूप घाईमध्ये निघाली आणि पैसेच घ्यायचे विसरली, हवं तर तुम्ही मला घरी सोडा, मी घरी पोहोचल्याबरोबर तुमचे सर्व पैसे देते. पण तो रिक्षावाला म्हणतो की म्हणजे तुम्ही मला नक्की फसवणार, तुम्ही तिथे जाऊन काहीतरी वेगळाच आणणार माझ्यावरती, तुम्हाला माझे पैसे द्यायचे नाही आहेत का? आणि मग आता पुन्हा तो भांडू लागतो. तितक्यातच तिथे भूषण येतो. आता भूषण रमाला बघतो आणि तिथे रिक्षावाल्याला येऊन म्हणतो की काय हो दादा, काय झालं? रमा म्हणते की अहो, मी ना खूप घाईमध्ये आली आणि मी पैसेच विसरून गेले. आता रमाची केस विस्कटलेले केस आणि चेहरा उदास झालेला पाहून भूषण म्हणतो की वहिनी, हे काय अवतार केले तुम्ही, अशा का दिसतायत आज, काय झालंय का, काही प्रॉब्लेममध्ये आहात का, मला सांगा जरा. रमा म्हणते काय नाही हो भाऊजी, यांचे पैसेच नाही दिले मी. तेव्हा तो भूषण म्हणतो काय रे, तुला बोलायची पद्धत आहे का? एका स्त्रीचा आदर नाही करता येत का? आणि ही कोणती भाषा झाली बोलायची? दिसतंय ना त्या जरा टेन्शनमध्ये दिसत नाही आहे का तुला? तेव्हा आता भूषण त्या रिक्षावाल्याची समजूत काढतो. तो रिक्षावाला लगेच भूषणला म्हणतो की खरंच माझं चुकलं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे. आता त्या रिक्षावाल्याला कळून कळून चुकतं की त्याचं चुकलंय आणि तो निघून जातो. तर भूषण इकडे रमाला म्हणत असतो की वहिनी, काय अवस्था करून घेतली हो तुम्ही, इतकं काय प्रॉब्लेममध्ये आहात तुम्ही? आणि मग आता तो म्हणतो की चला बरं माझ्यासोबत. आणि मग आता तो भूषण एका चहावाल्याच्या टपरीवरती रमाला घेऊन जातो आणि बाजूला जाऊन अक्षयला फोन करून सांगतो की अरे, रमा मला इथे भेटली, ती खूप प्रॉब्लेममध्ये दिसते, तू जरा लवकर इकडे निघून ये. आता नेमकंच इकडे अक्षय अख्ख्या घरभर रमाला शोधत असतो, त्याला काही रमा सापडत नसते, म्हणून तो आई आजींना विचारत असतो की अगं आई आजी, रमा कुठे गेली आहे, घरात नाही आहे, तुला दिसली होती का, तुला काही सांगितलं आहे का? आणि त्याच्यानंतरच आता भूषणने कॉल केल्यामुळे तो लगेचच तिथून निघाला आहे. तो इकडे येतो आणि रमाला बघून म्हणतो की रमा, तुझं डोकं बिकं फिरलंय की काय, काय ते अर्थ अर्थ लावलंय का सारखं, आणि इतका काय स्ट्रेस आलाय तुला, आहे ना घरामध्येच आहे ना अर्था, काय गरज होती तुला यांच्या मागे यायची?
तेव्हा आता भूषणसुद्धा रमाला म्हणत असतो की रमा, इतक्या कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे, जरा मला सांगाल का? तेव्हा रमा म्हणते की काही नाही, अभि भाऊजींनी लग्न केलं तेही रेवासोबत आणि आता रेवा लग्न करून त्या घरामध्ये आल्यापासून सारखे काही ना काही प्रॉब्लेम्स होत आहेत आणि आता तर अर्थाची जबाबदारीसुद्धा तिने घेतली आहे आणि मला खूप दिवसांपासून मी अर्थाला सांभाळत होती ना, म्हणून ही गोष्टच मला खपवून घेता येत नाही आहे. तेव्हा भूषणला सगळं काही कळतं आणि मग रमा, अक्षय आणि रमासुद्धा तिथेच असतात. भूषण त्या दोघांनाही समजावतो आणि मग नंतर ते घरी निघून जातात. तर इकडे रेवा आणि अभि सुद्धा त्यांना बघत असतात. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. पुढे आता अक्षय रमाला घेऊन घरी येतो आणि तिला खूप ओरडत असतो आणि म्हणतो की काय करत होती रमा तुला बाहेर जायची, त्यांचा पाठलाग कशाला करत होतीस तू, ते आपल्याला सांगून गेले होते ना आणि आता जबाबदारी तिने घेतली आहे ना, मग बाकीचे बघतील ना, तू काय इतकं स्ट्रेस करून घेते स्वतःला. तर इकडे रेवाचं आता असं म्हणणं आहे की रमा, तू अर्थाला सांभाळायचं पण ते घरच्यांच्या न कळत, म्हणजे तू स्वतःला क्रेडिट द्यायचं नाही याच्यापुढे. जर मी तिची जबाबदारी घेतली आहे ना तेव्हा मीच तिला सांभाळणार आणि तुला जर इतकंच तिचं वाटत असेल ना तेव्हा तू तिला घ्यायचंच, पण घरच्यांना असं देखावा करू नकोस की मीच सांभाळते म्हणून. तेव्हा आता रमाने ही अट तिची मान्य केलेली असते, त्यामुळे रेवा तिला घेऊ देते अर्थाला. पण मग अर्थाचं खाणं पिणंसुद्धा रमाच करते, तिला झोपी लावणंसुद्धा रमाच करते. फक्त घरच्यांना दाखवण्यापुरतं रेवाने हे नाटक केलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, रेवा काही सुधारलेली नाही आहे, फक्त ती आता आई आजींचं पुन्हा एकदा मन जिंकण्याचा प्रयत्न करते. पण तिला आता पुढे आता अभिबरोबर तिचं वागणं कसं होणार आहे हे आपल्याला पाहायला मिळणारच आहे. पण अक्षय इकडे खूप टेन्शनमध्ये असतो. अक्षय रमाला म्हणतो की रमा, चल माझ्यासोबत, मला तुला कुठेतरी घेऊन जायचं आहे. रमा म्हणते की नक्की कुठे घेऊन जात आहेत मला? अक्षय म्हणतो चल आधी. तेव्हा आता अक्षय तिला अशा ठिकाणी घेऊन जातो की तिथे सर्व लोकं बसलेले असतात आणि ती लोकं वस्तूंवर आदळआपट करत असतात आणि खूप जोराजोरात तिथून आवाज येत असतो. तेव्हा अक्षय आणि रमा तिथे पोहोचल्यावर रमा म्हणते की हा काय प्रकार आहे आता, हे लोकं असं मारतात काय वस्तूंवरती, का आदळआपट करतायत की? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं याला अँगर स्टेशन म्हणतात. इथे ना घरी कसं असतं ना, आपण स्ट्रेसमध्ये असलो ना की आपल्याला स्पष्ट बोलता येत नाही, आपण रागसुद्धा दाखवू शकत नाही आणि आतल्या आत आपली घुसमट होते आणि मग आपण डिप्रेशनमध्ये जातो. म्हणून मग लोकं इथे येतात आणि अशा वस्तूंना तोडफोड करतात, मारतात, आदळआपट करतात. म्हणजे आपला जेवढाही मनातला जो राग आहे ना तो सर्व इथे राग ह्या वस्तूंवर काढायचा, म्हणजे मनातला राग कमी होतो. अशी इथली गोष्ट आहे. तेव्हा आता मला असं वाटतं मी तुझ्या मनात भरभरून जो राग भरलाय ना, जी चीड आहे ना तुझ्या मनात, ती मला बाहेर काढायची आहे आणि म्हणून मी आज तुला इथे घेऊन आलोय. तेव्हा आता तू इकडे सुरुवात कर ह्या वस्तूंवर तोडफोड करायला. रमाची काही हिंमतच होत नसते. रमाने हा प्रकार पहिल्यांदाच बघितला आहे. तेव्हा रमा आश्चर्यचकित झालेली असते की हे लोक असे आदळआपट करताय, तिचं तर डोकंच दुखायला लागतं त्या आवाजाने. पण तरीही आता अक्षयने तिला मनवल्यावर अक्षय तिला खूप समजावतो की रमा, तू असं जर करत बसलीस ना तो डिप्रेशनमध्ये जाशील. तुझ्या मनातला राग काढण्याचा हाच एक पर्याय आहे. घरात ना तू कोणाला काही बोलू शकणार आहेस ना तुझं कोणी काही ऐकणार आहे आणि फक्त मी बाजू घेऊन काही तुला सिद्ध करता येणार नाही खरी. त्याच्यापेक्षा तू इथे तुला जो काही राग आहे तो काढून टाक. म्हणून आता रमा तयार झालेली आहे. रमाने तिथलं कॉस्ट्युम घालून ती आता एका हातामध्ये हातोडी घेऊन तीही आता त्या माणसांसारखंच तिथे आदळआपट तोडफोड करताना दिसणार आहे. म्हणजे तिचा जो काही राग आहे तो निघून जाईल असं अक्षयने तरी तिला सांगितलंय. तर आपल्याला पाहायचंच आहे पुढे काय होणार ते. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मी सर्कलवर शुभ सुरुवात करण्यासाठी 11,001.
तर मग प्रेक्षकांनो, पुढे आता असं बघायचं आहे आपल्याला की रेवा ही आई आजींसमोर अशी इमेज तयार करणार आहे की ती आता खरोखर अर्थाची पूर्ण जबाबदारी घेतली असं तिला दाखवायचे आणि ते आता आजींना पटणार सुद्धा आहे, कारण तिची सेवा ही रात्रीची सर्व झोपलेले असताना रमा करणार आहे. हे आता तिने अट मान्य करून तिला रमाला सांगितलेलं आहे आणि रमाला सुद्धा अर्थासाठी तिची अट मान्य केलेली आहे. त्याच्यामुळे रमा आता घरच्यांना काहीच बोलणार नाही, पण रेवाची मात्र इमेज इथे चांगलीच प्रोग्रेस होताना दिसणार आहे आणि शशिकांतच्या म्हणण्यानुसार आता सर्व काही घडणार आहे घरातल्या गोष्टी. तेव्हा आता पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.